आता मी आहे ना घेवड्याच्या शेंगा पकडलेले आहे हातात, छान दिसत्यात.
हां हां, छान दिसतात एकदम.
<laughs>
<laughs> पुणे फिरत असताना मी गेलो शेतीच्या मळ्यामध्ये. तिकडे खाल्ली काकडी कुरकुरीत आणि भरपूर सारी फुलझाडं बघितली. शेतीच्या मळ्याला भेट दिली होती, जिकडे झेंडूची, बिजलीची फुलं बघितली. शेती कशी केली जाते हे जवळून बघितलं. टोमॅटोची शेती बघितली, त्यानंतर घेवड्याची शेती बघितली, आजूबाजूचा परिसर निहाळला. हा दिवस खूप आनंदात गेला. त्याचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. आम्ही रस्त्याने चाललेलो पुढे प्रवासामध्ये, तर इकडे खूप सारी शेतीची बागा दिसत आहेत. त्यातलं एक हे आवडलं, इथे आजूबाजूचा परिसर छान आहे. कवट्याचा आपण घाट उतरलो ना दादा?
हो, कुठे सगळं
कवट्याचा घाट उतरलो, छोटासा घाट आहे, असा उत्तर आहे पूर्ण. तर उतरल्यानंतर इकडे छान आहे ना पूर्ण, इकडे झेंडूची लागवड केलेली आहे. काका, हे मळ्यात तुम्हीच बघता का सगळं?
हा
आणि तिकडे ते पलीकडे काय आहे?
पलीकडे काय
काकडी.
ते काकडे आता आहे की काढले?
हा हा काल काढली.
काढून झाले का? हां ना. आणि तिकडे ते टोमॅटो आहे का?
टमाटे. आता इकडं आपली बिजली आहे, इकडे दोडका आहे.
हां, हे साफसूफ करावं लागतं जास्त. तुम्ही एकटेच असता इकडे, फॅमिली?
नाही, दोघं जण.
तुमचं गाव कुठे? इकडेच आहे?
नाही, आम्ही वापगाव जोडतोय,
कुठे आहे ते?
वापगाव रोड तिकडं.
वापगाव रोडवर.
ह्या टोमॅटोचा विषय असा आहे की ह्याच्यावरती हा जो पेपर दिसतोय तुम्हाला, हा पेपर हा मल्चिंग पेपर असतो.
हां हां, अच्छा,
हा
एक तारा पद्धत बनवायचा, त्याच्यावरती मल्चिंग पेपर आथरायचा आणि मल्चिंग पेपर आथरल्यानंतर हे रोपटी लावायची.
हां हां
रोपटी विशिष्ट हाईटची झाल्यानंतर त्याला ही अशी नेट बांधायची किंवा तार बांधायची आणि हे जे फांद्या असतात ते खाली जमीन लेवलला जावं म्हणून ह्या प्रत्येक फांदीला आहे ना दोरी बांधून आहे ना वरती लटकवलेली असते,
हां, अच्छा, हां हां, अशी वरती. हां,
वरती घ्यायची.
जेणेकरून आपल्याला तोडताना टोमॅटो वगैरे तोडताना आपल्याला एकदम सहजरित्या टोमॅटो आपल्याला हाताळता येतील अशा हिशोबाने हे असतं. आणि हे मल्चिंग पेपर आपण कमीत कमी 2 ते 3 पिकं आरामशीर घेऊ शकतो, असं काही नाही आहे.
2 ते 3 पिकं ह्याच्यात निघतील.
हो, निघते. 3-3.5 फुटाचा साईड पट्टा आहे, ह्याच्यामध्ये आपण धना मेथी हे पण काढू शकतो.
हां, इथे लावू शकता आतमध्ये.
हो, आणि ह्याला पाण्याचे एक विशिष्ट असं आहे की ह्याला आहे ना आपण ड्रीप बनवलेलं आहे, ठिबक
हां
हे बघा,
सिंचन.
हां,
हे बघा, आता मी टमाट बांधतो.
ठिबक सिंचन. हा,
अच्छा, हे बांधायचं काम करतायत. हे बघा, खाली वाकलेले ना, त्याला बांधायचं काम करतायत.
चालू आहे बांधायचं काम.
हे हे काम चालूच आहे. हा, वरती बांधलं तर ते चांगले येतात ना.
चांगली आहे, त्यात खाली टाकल्यावर खराब होतं.
हां, टोमॅटो कसं नाजूक आहे ना.
हां
अर्धा एकर असेल,
अर्धा एकर,
हां, अर्धा एक, अर्धा एक.
अर्धा एकर.
अर्धा एकर टोमॅटो आहे पूर्ण, टोमॅटोच टोमॅटो.
ह्याचे माल हे सगळा माल ना.
आणि ही काढ दररोज करता का तुम्ही?
हा, दिसाड
आत संध्याकाळची करता कधी?
दिसाड तोडा राहतोय टमाट्याचा.
हां ना, एक दिवसाआड.
एक दिवस मध्ये सोडायचा, ते तोडा राहतो.
एक दिवसाआड.
हे जे हे असं छोटं फळ लागतं, हे छोट्या फळाचं रूपांतर असं मोठ्यामध्ये होतं आणि मोठ्यामध्ये झाल्यानंतर मग त्याला असा कलर येतो.
हां, हे असं. हां
हे आता कच्चं आहे जरा, आणि हे पूर्ण लाल झालं की ते ह्या लेवलला तोडायचं
हा.
हां.
आणि मार्केटला नेल्यानंतर 2 ते 3 दिवसात त्याला लाल कलर येऊन जातो, पूर्ण पिकतं ते.
आता हा पूर्ण तयार आहे, हा तोडीसाठी तयार आहे.
हो, तयार आहे. हो, तयार तोडीसाठी तयार होतो.
हां
ही साईज बनती टोमॅटोची.
हा. <laughs>
हां.
आणि ह्याच्यानंतर हे तोडा झाल्यानंतर कॅरेटमध्ये भरायचं आणि ते मार्केटला पुन्हा मार्केट आहे आमच्याकडे गुलटेकडी पुण्यामध्ये, गुलटेकडीला जातं.
गोल टिकडी.
आणि हे सगळं कॅरेटवरती हिशोब असतो, बाजारभावाप्रमाणे कॅरेट, आणि मग ते कॅरेटचं वजन होतं.
हां, पूर्ण तो कॅरेट मोठा. हां
खाली रोडच्या खाली वालवड आहे.
हां
हा, त्याला एवढ इतक्या लांब आल्या शेंगा येतात.
हां ना, ते खाली आहे ते.
हा,
ते कसल्या शेंगा असतात?
ते आपले कालवण करायचे.
अच्छा दादा, ते कुठल्या शेंगा बोलतात ते खाली आहेत त्या?
वालवड.
वाल वाल
वालवड.
वालच्या. वालच्या.
वाल वालचे शेंगा
हा,
किती दिवस चालेल पीक हे?
हे पीक चाललं आता 2 महिने.
2 महिने अजून चालत.
हम्म.
2
जेव्हा पूर्ण झाड सुकून जाईल ना त्या टायमाला हे पीक बंद होऊन जातं.
हम्म.
म्हणजे जोपर्यंत त्याला पाणी मिळते तोपर्यंत येत राहणार.
हा.
हो, गव्हाची पेरणी असते,
हां
हम्म.
गहू डायरेक्ट पेरतात.
हां.
आता हे चूड केलेला गहू आहे हा, संक्रांत झाल्यानंतर हा थोडा लेट पेरलेला आहे.
अच्छा. हां हां हां
संक्रांत ह्याला ओंब्या लागणार आणि ज्या टायमाला पूर्ण ओंब्या पिवळ्या पडतील किंवा पूर्ण वाळतो गहू तेव्हा पाणी बंद करतं.
हां हां हां
हम्म.
आणि मग पंजाब हरियाणावरून जे हार्वेस्टर येतात ना ते एकरी 3000 रुपये, 2500 रुपये, 3000 रुपयांनी ते एकरी आपला गहू काढून फक्त शेतकऱ्यांनी उभं राहायचं, ते मशीनच काम करतं सगळं.
हां हां.
डायरेक्ट गहू तुमच्या साईडला का कागदावरती ओतून देतात ते. ह्याला डायरेक्ट पेरणी केली की हे ॲज it is पेरणी केली की ह्याच्यावरती, हां
हे असं एकत्रच लावलेलं आहे.
हा,
हो, ते त्यातले बी उगतात आणि त्याच्यानंतर ही चूड बनती.
हां.
म्हणजे काही काही असं एक पाखी पण गहू राहतो.
अच्छा. हां
काही काही आता हा जो गहू तुम्ही पाहताय ह्याला जास्त चूड नाही आहे, पण हे जर पाहिलं तुम्ही ह्याला भरपूर चूड आहे, तर ह्याला कमीत कमी आज 4, 5 ते 6 आंब्यावरती लागणार, ही हाईट होणार त्याची, आणि त्याला 6 ते 7 आंबे लागणार.
हां. अच्छा. हां. अच्छा, एवढी हाईट होणार.
असं पूर्ण प्लॉट पूर्ण भरून जातो आंब्यांनी.
भरून जातो. किती किती तरी किती दिवसामध्ये तयार होईल हा?
हो, हे याला गव्हाच्या पिकाला पेरल्यापासून एक 4 महिने तरी तो पूर्ण घेतो.
हां,
4 महिने लागले.
4 महिने.
4 महिन्यामध्ये पूर्ण गव्हाचं पीक रेडी होतं. म्हणजे सेम भातासारखंच आहे ना?
हां, भातासारखं सेम.
भातासारखं.
आपण कसं भात लावतो तसं 3-4 महिन्यात रेडी होतं, तसं सेम आहे.
हो, रेडी होतो.
पण गहूचं उत्पन्न इकडे खूप घेतलं आता
खूप आमच्याकडे जास्त गव्हाचं उत्पन्न जास्त राहतं, ऊस आणि गहू.
इकडे ना.
हो, ज्वारी पण.
आणि ज्वारी पण. ऊस, गहू, ज्वारी आणि कांदा पण कुठे कुठे बघितला.
कांदा भरपूर ठिकाणी कांदा आहे, कांदा राहतो.
हां
गोल्डन मका, स्वीट कॉर्न जे आपण म्हणतो, थंडीमध्ये जे तुम्ही कोकणातले लोक जे खाता तुम्ही कंस, ती कंस आमच्याकडून जास्त प्रमाणात उत्पन्नित होतात.
हां हां. आणि शिरूर पूर्ण हा इकडचा जो तालुका आहे बागायत पट्टा आहे.
पूर्ण बागायत पट्टा आहे.
आणि अजून ह्या साईडला पण ना खेड वगैरे
खेड खेड आंबेगाव मंचर खूप खूपच इकडे तरकारी एक्सप्रेसच बोलतात त्यांना, खेड खेड मंचर.
मंचर वगैरे, तरकारी, हा तिकडून कांदे वगैरे जास्त करून तिकडे जातात.
हा,
म्हणजे तिकडचा पट्टा हा फेमस आहे. मंचर वगैरे ना तिकडे आळेफाटा वगैरे तिकडे त्या साईडला खूप अशी बागायती शेती केली जाते.
मंचर, हा आळे फाटा वगैरे त्या साईडला.
हे पूर्ण सगळं गव्हाची शेती. तिकडे ऊस आहे का?
हा नाही, ते ऊस लागवड आहे त्यांची.
अच्छा.
हा,
तिकडे बघा पूर्ण आहे ना टॉमॅटोची शेती केली जाते. पूर्ण टॉमॅटोचा काट सुरू झालेली आहे. दररोज एक दिवसाआड असा टॉमॅटो खूप सारा टनामध्ये निघतो. बाजूलाच त्यांनी काकडी लावले, तर काकडी झाले का आता? काढ सुरू झाले कसं काय?
इथं काय केलं होतं, इथं मल्चिंग पेपर हातरला होता.
हां हां,
मल्चिंग पेपरवरती आपण पहिल्यांदा 4 महिने झेंडूचं पीक घेतलं.
पीक घेतलं.
4 महिने झेंडू पीक घेतलं.
हा,
झेंडूचं, हो झेंडूचं पीक घेतलं.
आता हे झेंडू.
हे त्याचं खोड आहे.
हां
आता पुन्हा मशागत करण्यापेक्षा काय ठरवलं की बाबा ह्याच मल्चिंग पेपरवरती दुसरं कोणतं पीक घेता येईल, म्हणून आम्ही इथं काकडीचं रोपण केलं.
हां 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 हां.
काकड लावली.
आणि ती काकडी आता ही अशी काकडी आहे, तयार झालेली आहे.
अच्छा, ओके.
अजून टाईम येते थोडा, अजून कवळी येते.
कवळी आहे.
हां, असं मग काकडीचं उत्पन्न.
असे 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 झाले, तयार झाले बहुतेक.
हो, आता हे काकडीचं वेल खूप लागणार आहे.
हे बघा, कवळे कवळे काकडी तयार झाले.
काकडी आता हे फुलं लागणार, ह्या फुलांनाच काकडी लागते. हे फुलं लागणार, फुलांनाच काकडी लागते.
त्यांना पण कंटिन्यू फवारणी देखरेख करायला लागते. झेंडूचं पहिला पीक घेतलेलं, नंतर ह्याच्यावरतीच काकडी लागवड केली.
काकड लावली. हा, दिसाड दिसाड पाणी
ठिबक केलेले आहे ना, त्याच्यामध्ये ठिबक गेलेले आहे.
अच्छा, ती बघ.
दिसाड पाहायला लागत आहे.
ठिबक आहे.
Okay okay okay.
हा
ते विशिष्ट काळामध्ये मोटर चालू ठेवायची आणि ते ऑटोमॅटिक जमीन ओली करून टाकतात आतमध्ये.
हां, अच्छा,
ह्या कागदाच्या खाली ना ठिबक गेलेले आहे. ठिबक
खालून गेले का?
हा,
हा खालून गेलेले कागदाच्या.
त्याच्यामुळे ते पाणी आतल्यात.
पाणी आतल्यातलं वरून पूर्ण ओलं ठेवतं.
आतल्या आत, आतल्या आत पूर्ण ओला होत.
आताशी सुरुवात झाली काकडी याला बारीक बारीक.
हा, आत्ताची सुरुवात चालू आहे.
हां, भरपूर. आम्ही तिथे बाईक लावले मस्तपैकी आणि हा पूर्ण इकडचा परिसर निहाळतोय. खूप छान आहे. असे खूप सारे मळे वगैरे आहेत. तर याचा पण गणित असतं. ते पूर्ण असा वाफे केलेत आणि त्या वाफ्यांच्या आतमध्ये काकडी लागवड केली. एक टायमाला इकडे झेंडूची पण पीक घेतलं होतं. हे बघा, झेंडूचे सगळे हे आहेत. हे आपण बी घेऊन गेलो ना तर आपल्या घरी पण ते येणार. ते आता मी बी घेऊन जाणार आहे, पिवळेवाले आणि हे थोडेसे, आणि पनवेलला लावणार आहे कुंड्यामध्ये. तर ते खूप आहे तिकडे खाली असे पडलेले, ते म्हटले काका घेऊन जा. एकदम कोवळी कोवळी जार आहे. काकांना विचारले काकडी काढू का, एकदम कोवळी कोवळी जार आहे. कोवळी काकडी शेतावर ना काढून खायची मजा वेगळी असते. ते विचारून घेतले. या काकडी खायला या. वरचा एकदम हा थोडासा भाग असतो तो काढून टाकूया. एकदम अरे एकदम गोड आहे, सुपर. आता काकडी अजून कोवळी आहे, साईज मोठी होत जाईल नंतर. खूप लागलेत. तुझं नाव काय?
ते ना
रवीना. शाळेत कुठल्या आहे?
आता बशी.
कुठे आहे शाळा?
हे तर कॅनेल पाहिजे.
इथे पाच बशी.
याची लागवड झालं किती झालं, लागवड झालं किती दिवस केले
शाळेत जायचा जाते ना?
लावगाड लावगाड झालं ते काय वर चढलं का लगेच शेंगा चालू होत्या.
कितवीला आहे? पहिलीला आहे का? वा.
आपण, किती झालं
इकडे कुठले हे वालाचे घेवडा घेवडा.
हे आपण ह्याला वालाची शेंगा घेवडा म्हणतात ह्याला.
गेवडा म्हणतोय.
हे घेवड्याची शेंग आहे. या 3 महिन्यापूर्वी लागवड केली होती.
हम्म.
ह्याचे आतापर्यंत 2-3 तोडे होऊन गेलेले.
हां हां
हे संक्रांतीला आपण जे भोगी बनवतो ना त्यामध्ये जास्त प्रमाणात वापर करता येतो त्याचा.
हां. हम्म, हम्म, हम्म.
हे असं आपण हे असं पण सोलू शकतो.
हम्म.
ह्याला पण फवारण्या असतात.
हम्म.
हे आपण घेवडा नाही का, काही काही लोक यातल्या बिया पण काढतात. हे बिया नाही आहे.
हम्म. हम्म.
बिया नाही, कवळ आहे.
आणि ह्यामध्ये आपण सुकी भाजी घेतली. सुकी भाजी एकदम छान लागते खायला.
अशा पद्धतीने भाजी छान असते, घेवडा असतो.
कोकणामध्ये आपल्याकडे जास्त करून कोलिम सुकट घालून एक नंबर लागते.
हा, इथे शेंगा आहे.
तर हे पूर्ण शेंगा लागलेत. काका, ह्याची पण काढ दररोज करतात का सध्या?
हा, 2-3 दिवसांनी आता
खूप आहे बघा, तिकडे पण आहे बघूया.
इकडे पूर्ण पूर्ण
अच्छा, इथे मोठे झाले का?
मोठ्या शेंगा झालेल्या आहेत, एकदम खास दिसतात, सुंदर आहे, भरपूर आहे शेंगा आहे का?
हे तुम्ही सगळं सांभाळताय?
हा,
मग मालकांचं घर कुठे आहे?
मालकांचं घर खाली आहे.
ते पण इकडेच असतात?
इकडेच असतात,
वा,
येतील आता थोडा.
भेटले असेल तर माहिती भेटली असेल चांगली आणखीन ना.
हा ना. आता मी आहे ना घेवड्याच्या शेंगा पकडलेल्या आहे हातात, छान दिसत्यात.
हां हां, छान दिसतात एकदम.
<laughs>
<laughs> आणि असे खूप झालेत. मग हे कधी काढतात तुम्ही?
हे आता थोडा चालूच आहे.
दररोज?
हा,
मग ते काढायला कामगार इकडे असतात की तुम्हीच काढतात?
नाही नाही, आम्हीच काढ.
सगळं तुम्ही करता?
हा.
मानलं पाहिजे.
<laughs>
एवढ्या मोठ्या मोठ्या शेंगा झाल्यात बघा ना. आणि ह्याच्यामधले दाणे आहेत ना, हे थोडेसे बऱ्यापैकी मोठे झाले आहेत, त्यामुळे काय काय लोक दाणे असे असणारे शेंगा पण घेतात. कोवळ्या पण मिळतात, ह्याच्यापेक्षा कोवळ्या पण मिळतात ना, ह्याच्यापेक्षा कोवळ्या पण असतात.
घेतात ना, घेतात ना खावळे.
कोवळ्या इकडे बघा, ह्या थोड्याशा कोवळ्या आहेत. खूप छान. खूप असं भरपूर सारी शेती आहे, एवढी आहे ना, भरपूर शेती केली.
भरपूर शेती
आणि हे सगळा घेवड्याचा माल कुठल्या मार्केटला जातो?
नेला बोलते इकडे.
गोलटेकडे. गोलटेकडीच्या इकडे आता शेंगा शेंगा राशीन शेंगा आल्या बघा, एक नंबर सुपर. या घेवड्याच्या शेंगा, फुलं पण आली भरपूर. हे किती एकर आहे काका घेवड्याचे?
ये
हां,
अर्धा एकरला पुढं असं.
अर्धा एकर.
अर्धा एकरला पुढं असं.
हां ना, हे पूर्ण असं घेवडा आहे.
पूर्ण असं
ह्याला पण पाणी जास्त लागतं का?
दिसाड.
हे पण ठिबक आहे.
हा ठिबक आहे आतमध्ये.
आपल्या गावाकडचे गोलबोडीचे काका आपल्या शेजारी राहतात ते इकडं आहे ना.
नमस्कार. हा ना, घोलपवाडी, इकडे पण घोलपवाडी आहे.
नाही, पण हे आपल्या गोलबोडीचे, आपल्या गावाकडचे.
अच्छा अच्छा. इकडे बघा, असे पूर्ण पिवळे पिवळा झेंडू, बाजूला तिकडे केशरीवाला झेंडू आहे, लाल झेंडू. बघा, असे झेंडू आहेत. झेंडूचे भरपूर सारे इकडे लागवड केली जाते आणि हे पण चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे. ह्याचं पण कॅल्क्युलेशन असतं, किती इन्व्हेस्ट केल्यानंतर किती मिळतात, ह्याचं पण सगळं गणित असतं.
तुमच्या बांधाला जरी थोडंफार रोपी लावली तरी तुमचा एक टायमाचा स्वयंपाक होतो.
हां, सहज होतो.
हो, त्यासाठी काय खूप जागा हे नाही.
आपण इकडे झेंडूची बघितली फुलं, तर बिजली बघूया. अस्टरमध्ये मोडतं ना हे?
आस्टरमध्ये मोडतं, फक्त आस्टरमध्ये ना विविध प्रकारची फुलं असतात, विविध प्रकारचे कलर असतात.
हां, कलरची.
आणि हे एकदम व्हाईटमध्ये आणि ह्याच्यामध्ये फक्त पिवळसर त्याचा जो काय म्हणतात त्याला आपण कोंब बोलतो ना, तो फक्त पिवळसर आहे, बाकी साईडने सगळे व्हाईट आहे.
ते किती आहेत बापरे, भरपूर आहेत. पण हे जर काढणी नाही केली तर मग ते खराब होतात ना लगेच?
नाही, ह्याची विशिष्ट हाईटच वाढते.
हां
आणि हे जे आता बघा, हे ते तोडे झालेले आहेत आणि हे पाकळ्या लागलेले आहे.
हां हां
ह्याचे हा तोडा होणार आणि याच्यानंतर ह्याच्या पाकळ्या दिसतात, त्या पाकळ्या विस्फारून पाहून पुन्हा असे फुलं तयार होणार.
हां.
ह्याचे पण एक 4-5 तोडे होतात.
अच्छा अच्छा.
जे झाड दिसतंय ना ते सेम काँग्रेस टाईप झाड आहे.
हां हां
आपण म्हणतो ना कडू काँग्रेस असतो, पण हे त्याच्यावरती अशी छान छान फुलं येतात आणि हे सगळे हारासाठी किंवा
हां. हम्म.
घरासाठी.
हारासाठी आणि डेकोरेशनसाठी वापरतात हे सगळे.
हम्म.
बिजली बिजली.
ह्याचे पण
बिजली
हां,
हे भेटते.
ना काका, हे काढणी काढा झाले दादा
चालू करायचं उद्या.
उद्या ना पुरा सगळं काढून टाकणार?
नाही नाही, अशी मोठी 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 बारीक साईज राहणार.
नाही नाही, मोठमोठे गोंडे
हां, पण हे मला वाटतं फुल बऱ्यापैकी टिकतं ना काढल्यानंतर, पण खराब होत नाही लगेच ना?
तसा माल फुगल तसा तोडून घ्यायचा. हा, नाही नाही, खराब नाही होती.
हां, कारण मी पण घरी आम्ही आणतो ना, असे अर्धा किलो वगैरे आणले ना तर मस्त 2-3 दिवस आमच्या जातात. आणि टिकतं पण चांगलं आहे फुल.
4 दिवस 3 दिवस सारखी खराब होत नाही.
हां
असं मोठं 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 एकरीला जाते. आता हे 100 रुपये किलो आहे, सीजनला 200-250 रुपये किलो राहते हे.
हां हां हां. आता 100 रुपये आहे.
हा, 100 रुपये.
अच्छा, आमच्याकडे पाव किलो 50 रुपये 40 रुपये मिळतो. म्हणजे इथे जाग्यावरती अर्धा किलो 50 रुपये आहे.
आता एवढं टाकलं मोबाईलमध्ये बोलायला लगेच पाठवतो.
म्हणजे आपल्याला गाव शहरामध्ये पाव किलोला तो रेट आहे, फरक असतो.
मराठीत लावलं.
आणि आपल्यापर्यंत पोचतो तेव्हा कितीला येतो बघा, म्हणजे शेतकऱ्याला पावच मिळतो.
आता हे
ह्याच्यामध्ये हे वांग्याचं एक रोपटं लावलं होतं घरगुती खाण्यासाठी, तर त्याला पण आता छानशी फुलं आलेली आहे आणि ह्या फुलाच्या पाठीमागं त्याला फळ लागणार आहे वांग्याचं, गावरान वांगे.
हां. का
आता हे शिपणी बिपणी सगळं मिस करतो कामदार.
हां हां ना,
हां, त्यामध्ये औषध कालवून देणार
कशामध्ये?
आपल्या पंपामध्ये.
हां ना. तर हे सगळे शेतीची देखरेख तुम्हीच करतात? तुम्ही अजून कोण, तुमची मिसेस, बायको तुमचे, तुम्ही दोघंच असतात तिकडे?
हा, दोघंच. हा, दोघंच असत.
किती वर्ष झाले तरी तुम्हाला इकडे?
इकडं आलेल्याला आम्हाला बऱ्याच बऱ्याच जे गावात कवठ्या गावात 30-35 वर्ष चालू असेल.
हे सगळे
हां, इथेच आहेत. आयला मला जुने आहेत.
हां
पठारावरचे लोक आहेत हे.
पठारावर तुमचं वरती गाव आहे तसं.
हां, आमच्या इकडं कामधंदा लागत नाही, त्याच्यामुळं आम्ही
ठाकर समाज आहे
हां हां ना.
ठाकर समाज आहे, त्याच्यासाठी पोट भरायसाठी आलेलो आहे आम्ही.
वा, मानलं पाहिजे तुम्हाला. मेहनतीचं काम आहे.
इकडचे पण.
याला काकांसोबत छान गप्पा झाल्या. इकडे त्यांची शेती, त्यांचे मालक वेगळे आहेत पण ते इथे शेती करतात. त्यांचे मालक कुठे राहत असतात? कवठे गाव पुढे लांब आहे का?
नाही, इथं पट्टेच्या खाल्ला करून राहतात रोडला.
हां, बाजूला कवठे गाव आहे. हे गाव कवठे पडतं ना?
हा, कवठ्या कवठ्या.
कवठ्या. तर बाजूला कवठ्याचा आम्ही डोंगर उतरल्यानंतर बाजूलाच ही शेती लागली इथे. मस्त वाटलं काका तुमच्याशी भेटून. रवीनासाठी खाऊला पैसे दिले. काय आणणार असतं, काय खाऊ घेशील?
खायला.
खायला. <laughs> इकडे दुकान आहेत का?
थांब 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 थांब.
<laughs>
खायसाठी पैसे दिल्या त्याची. आता मी संध्याकाळी केळं खाणार आहे असं म्हण.
हां, केळं
केलं खाणार.
हां.
खाणार. 15-20 मिनटं इकडे निवांत वेळ घालवला आम्ही आणि आठवण राहिली इकडची. कवठे गावात आलेलो शेतीच्या मळ्यात. उद्याला जायचं आहे आम्हाला घोलपवाडीमध्ये. तर मंडळी आता इकडे आपण शेती बघितले. आम्ही सुरुवात केली होती आम्ही दुपारचं जेवणापासून. एक हॉटेल लागलं तिथे जेवलो दुपारचं. आम्ही पुढच्या डेस्टिनेशनवर चाललो होतो, त्या अगोदर शेती लागली, शेतीचा मळा फिरलो. इकडे टॉमॅटो, बाकी झेंडू, काकडी, बिजलीची फुलं कशी घेतली जातात हे सगळं बघितलं. अजून पण शेतीमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. इकडे घेवडा वगैरे आहे, मक्याचं पण आहे ना, गोल्डन मका, स्वीट कॉर्न, तर ते पण आहे.
मका आहे, गोल्डन मका, स्वीटकॉर्नमध्ये मका पण आहे.
असं बघायला गेलं तर खूप आहे. आपण सेपरेट कधीतरी आणखीन निवांत देऊ त्या करू. आता पुढच्या प्रवासाला चाललो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आवडला असल्यास जरूर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि thank you so much दादांना की ते आपल्यासोबत आज दिवसभर आहेत इकडे. पुण्यामध्ये खूप साऱ्या मंडळींनी मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, सगळ्यांसोबत शक्य नाही झालं भेटणं, पण नेक्स्ट टाईम मी कधी येईल ना तेव्हा निवांत प्रत्येकाला वेळ नक्की देईन आणि मीटअपचा प्लॅन आपण नक्की करूया. यावेळेस मी ठरवलं निवांत होईल, पण निवांत काही प्लॅन नाही झाला आहे, कारण की लांब लांब सगळे डेस्टिनेशन आहेत, लांब लांब ठिकाण आहेत, त्यामुळे ते पॉसिबल नाही. पण छान वाटलं भेटून. भेटू पुढच्या वेळी, मग स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.
Bye bye.